धावपळीच्या जीवनशैलीमुळे उद्भवणाऱ्या आजारांना दूर ठेवण्यासाठी आहारात तृणधान्यांचा वापर वाढायला हवा. या आहारांमुळे शरीर सशक्त बनते. पौष्टिक तृणधान्य ही काळाची गरज असून त्याचा सर्वांनी नियमित वापर करावा, असे आवाहन मराठा विद्याप्रसारक समाज शिक्षण संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी केले. राज्य कृषी पणन मंडळ पुणे विभागीय कार्यालय नाशिक यांच्या सहकार्याने एक ते तीन मार्च दरम्यान मविप्र संस्थेच्या उदाजी महाराज शैक्षणिक वारसा संग्रहालयात मिलेट महोत्सव आयोजित करण्यात आलाय. त्याचे उद्घाटन शुक्रवारी ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांच्या हस्ते झाले. यावेळी कृषी पणन मंडळाचे एस वाय पुरी, विभागीय कृषी उपसंचालक Sambhaji Thakur, Mrs India International Shubhada Jagdale, आदिवासी विकास विभागाचे प्रताप पाडवी, मविप्रचे शिक्षणाधिकारी doctor Ashok Pingale, doctor Vilas Deshmukh, doctor Bhaskar Dhoke, doctor Nitin Jadhav, मविप्र कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बापूसाहेब बाकरे, पणन मंडळ विभागीय व्यवस्थापक बी सी देशमुख, श्याम पाटील उपस्थित होते. येत्या रविवारपर्यंत सकाळी दहा ते सायंकाळी आठ वाजेपर्यंत मिलेट महोत्सव सर्वांसाठी खुला असणार आहे. यामध्ये उत्पादक ते ग्राहक थेट विक्री उपलब्ध असून तृणधान्यांपासून बनवलेले पदार्थ राळा, ज्वारी, बाजरी, सावा, कोदरा, बरटी, वरई, हिरवी पिवळी भगर, थालीपीठ, पराठा व मिक्स पीठ यांचे प्रदर्शन विक्री सुरू आहे. महोत्सव यशस्वीतेसाठी पणन मंत्री अब्दुल सत्तार, कार्यकारी संचालक संजय कदम, सरव्यवस्थापक विनायक कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकचे हेमंत अत्तरदे, सचिन पाटील, शामराव पाटील, विलास सोनवणे, आनंद शुक्ल, विलास पाटोळे, दिगंबर शिंदे, महेश वसईकर, सनी काटे यांनी परिश्रम घेतले. वृषाली गोडसे यांनी सूत्रसंचलन केले. बी सी देशमुख यांनी आभार मानले. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.